नर्मदे हर.
नर्मदे.
जय श्रीराम. आज पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, आज गुरुवार. आज तुळशीपूजन आहे. सर्वांना तुळशीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा परिक्रमेचा आमचा ब्याऐंशीवा दिवस आहे. रात्री विश्राम मैयाच्या किनाऱ्यावरील संकटमोचन हनुमान मंदिर येथील धर्मशाळेत होता. सकाळची पूजा आरती करून आम्ही मधुपुरी, जिल्हा मंडला, मध्य प्रदेश ह्या ठिकाणावरून पुढे प्रस्थान करत आहोत. नर्मदे हर. जय श्रीराम. जय श्रीराम.
मुख हाल तुम्हारा राम को कुल रोवने अवध सुख नित नावै मान्यो मनुज कर धनुज कानन दन पावक हरि स्वयं। जय नवत शिव ब्रह्मादि।